नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत नाश्त्यासाठी एक नवीन पदार्थ की मुलं गाजर कोबी खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवला तर ते नक्की आवडीनं खातील. चला तर मग बघूया आपली ही आजची नाश्त्याची रेसिपी. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता ही नाश्त्याची रेसिपी आपण सुरू करूया. तुम्ही हा पदार्थ मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि 1/4 कप दही घेतले. पहिल्यांदा काय करायचं, रवा आणि दही हे एकत्र भिजत घालायचे आपल्याला. 1 कप रव्याचं प्रमाण घेतले, त्याला 1/4 कप दही घेतले आणि 1 कप पाणी घालून हे मिश्रण आपल्याला एक 10 मिनटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. रवा एकदम बारीक घ्यायचा आहे. त्याच्यातच 1 कप पाणी घालते आणि फक्त 10 मिनटंच हे आपण भिजत ठेवायचं. दही जास्त आंबट पण घेऊ नका. आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी गाजर खिसून घेतलेलं आहे. गाजराचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, सिमला मिर्च घेतलेली आहे, त्यानंतर कोबी घेतलेला आहे, तोही बारीक खिसून घेतलेला आहे. थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि कोथिंबीर घेतली आणि हे चीज घेतलेलं आहे खिसून, जे आपल्याला वरून टाकायचं आहे ह्या मिश्रणमध्ये. एवढं मी घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण मिश्रण भिजत ठेवलेलं होतं रवा आणि दही घालून, ते आता आपल्याला बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक करून घ्यायचं. आता ह्याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी थोडं घालून पातळ असं जरा करायचं आहे आपल्याला. साधारण मी 1/4 कप पाणी घातलेलं आहे वरून अजून आणि आता हे बारीक करून घेते. अशा पद्धतीनं हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. जास्तसुद्धा घट्ट नाही ठेवायचं. वरून आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं मीठ. अशा पद्धतीनं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे आहे.
चमच्यावर असं बघायचं, असं थोडंसं बघा कोट होतं आहे का बघायचं. असं अशी रेष पडली की आपलं व्यवस्थित मिश्रण हे तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसुद्धा केलेलं नाही आपण. आता आपलं मिश्रण पण तयार आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं एका बाउलमध्ये. कांदा, शिमला मिर्च, कोबी, गाजर आणि वरून हे टाकायचं, चीज टाकायचं, हिरवी मिरची टाकायची. सगळं जे आपण चिरून घेतलेलं होतं भाज्या ते सगळ्या बाउलमध्ये टाकून घ्यायच्या. चीज महत्त्वाचं टाका, चीजमुळं खूप सुंदर लागतं. भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथं थोडासा चाट मसाला मी टाकून घेते त्याच्यावर. त्यानंतर थोडंसं ओरिगॅनो टाकते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चीजचं पण प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. अशा पद्धतीने आपले हे झालेलं आहे तयार. आता नॉनस्टिकच्या तव्यावर आपण जे मिश्रण बारीक केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आणि डोशाप्रमाणे असं पसरून घ्यायचं. पातळ आपल्याला करायचं आहे, हे जास्त असं जाड नाही ठेवायचं, पातळ पातळच आपल्याला ह्याच्या सीट्स तयार करून घ्यायच्या आहेत. पूर्ण वरनं सुकून द्यायचा. पूर्ण वरून सुकला की तो सुटतो कडनी. अशा पद्धतीने वरून पूर्ण असा ह्या सुकू द्यायचा आहे. एकदम असं जाड पण नाही करायचं, असं पातळच करून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने हे कडनी सुटतं आणि मग हळूच त्याला आपल्याला काढून घ्यायचे आहे.
एकदम हळूहळू अशा पद्धतीने हाताने हा निघतो. अशा शीट्स आपल्याला ह्या तयार करून घ्यायच्या, एकदम पातळ करून घ्यायच्या. मिश्रण टाकल्यावर पूर्ण वरून सुकून द्यायचं आणि नंतर मग हळूहळू त्या काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने ह्या आपल्या शीट्स अशा तयार होतात बघा. साधारण एक 7 एक शीट्स आपल्या 1 कप रव्यामध्ये तयार होतात आणि खालच्याच बाजूनी भाजून घ्यायच्या, त्याला वरून नाही भाजायचं. मग एक अशी शीट काढून घ्यायची आणि जे आपण मिश्रण केलं होतं ते ह्याच्यावर मध्ये ठेवून घ्यायचं असं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दोन्ही बाजूनी भाजू शकता. असं मध्ये ठेवायचं आणि हे दोन्ही बाजूने अशा कडा दुमडून चौकोनी तयार करून घ्यायचं असं. शीट्स करताना मात्र तुम्ही पातळच करा, जास्त जाड करून घेऊ नका. अशा पद्धतीने हे पॅक करून घ्यायचं असं. अजून एक तुम्हाला दाखवते. मिश्रण मध्ये भरायचं आणि दोन्ही बाजू दुमडून घ्यायच्या. तुम्ही अजून तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये आवडीच्या तुम्ही भाज्या बारीक चिरून टाकू शकता. असं फोल्ड करायचं दोन्ही बाजूनी. नंतर खालची बाजू पण वर अशी फोल्ड करायची आणि वरची सुद्धा बाजू अशी फोल्ड करून असं दाबून पॅक करायचं. चिकट असल्यामुळं चिकटून जातं ते. असं पॉकेटसारखं हे चौकोनी करून घ्यायचं. अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा मी करून घेते. एक 7 ते 8 आपल्या शीट्स आरामात होतात 1 कप रव्याच्या प्रमाणामध्ये. आणि त्याला आपण किती 1/4 कप दही घातलेलं आहे. अशा पद्धतीने हे पॉकेट असे तयार करून घ्यायचे. त्यानंतर नॉनस्टिकच्या तव्यावर बटर टाकून घ्यायचं.
शक्यतो बटरच वापरा, बटरने खूप छान टेस्ट लागते. तुम्हाला आवडत नसेल बटर तर तुम्ही तेल किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आणि मग हे ह्याच्यावर असं दोन्ही बाजूनी छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत असं भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूंवरून पण हे लावून घ्यायचं बटर आणि आलटून पालटून असं छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं, मंद आचेवर भाजून घ्यायचं. तुमच्याकडं ग्रिलचा जर तवा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे भाजू शकता, त्याला छान ग्रिल पडतात मग रेषा. असं दोन्ही बाजूनी बटर लावून छान गुलाबी रंग येईपर्यंत असं पलटून भाजून घ्यायचं. मंद आचेवर भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल ते. दाबत दाबत असं भाजून घ्यायचं, म्हणजे छान खालचा भागसुद्धा शेकला जातो. हा पदार्थ तुम्ही मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने हे असं गुलाबी रंगापर्यंत असं छानपैकी भाजून घ्यायचं आणि मग नंतर त्याला मधून आपल्याला कट करायचं. मुलं नक्की हे आवडीनं खाणार. त्याच्याबरोबर हिरवी चटणी किंवा नारळाची, ओल्या नारळाची चटणी किंवा तुम्ही पुदिन्याच्या चटणीवर खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपबरोबर सुद्धा हे तुम्ही खाऊ शकता. मधून असं ह्याला कट करायचं. मुलं जर कोबी गाजर खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून दिलं तर हे ते नक्की आवडीनं खातील. असं कट करून घ्यायचं मध्ये. ओल्या नारळाच्या चटणीवर किंवा टोमॅटो केचपवर सुद्धा हे खूप सुंदर लागतं. तर अशा पद्धतीने आपला हा नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. कसा वाटला हा पदार्थ मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचा नाश्ता कसा झाला आहे हेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.